हुंड्यासाठी विवाहितेचा छळ केल्याबद्दल सासरच्या 5 जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 10 जून 2020 ते 20 मे 2024 पर्यंत नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगर इथं लग्नात वाजिया जैद पिरजादे वय 23 राहणार कुमठानाका सोलापूर यांच्या वडिलांनी ब्रँडेड वस्तू दिल्या नाहीत. त्याचप्रमाणे जिम टाकण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये घेऊन ये, तसंच वाजिया पिरजादे यांच्या वडिलांनी लग्नात फिर्यादीच्या अंगावर घातलेलं 7 तोळे सोनं पती जैद पिरजादे याला दिलं नव्हतं म्हणून वाजिया जैद पिरजादे यांना मारहाण करून त्यांच्या 2 छोट्या मुलांसह माहेरी हकलून दिलं म्हणून वाजिया पिरजादे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पती जैद साजिद पिरजादे, अफसाना साजिद पिरजादे, साजिद अमीनुद्दीन पिरजादे, मजीद साजिद पिरजादे, तेहसीन मोबिन शेख सर्व राहणार नई जिंदगी शोभादेवी नगर सोलापूर या 5 जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल इनामदार हे करतायत.